Hello guys, good morning. Actually मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग घेऊन आलो आहे. मी व्हिडिओ तर पूर्ण काढू नाही शकले. आमच्या नवीन घराच्या वास्तुशांतीची पूजा होती, त्याचा व्हिडिओ नाही काढू शकले कारण की खूप गडबड होती. त्याच्यामुळे माझ्याकडे जे काही इमेजेस आणि व्हिडिओ थोडेफार होते ते मी कलेक्ट करून आणि तुम्हाला एक व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला पूर्ण पूजा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. So please sorry for that आणि प्लीज ॲडजस्ट करा. तर हे हे जे फोटोज तुम्ही बघताय ते सगळे आमच्या घरातल्या नवीन घराची वास्तुशांती होती तेव्हाचे फोटोज आहेत. आणि हे बघा, इकडे पूजेची तयारी चालू आहे. इथे वास्तुशांतीची तयारी चालू आहे. आणि इथे मला आता त्यांनी हाताचे ठसे लावायला सांगितलेत भिंतींवरती. हे दाराच्या बाहेर आम्ही लावले, दाराच्या खाली लावायचे आहेत. हे बघा, देवाऱ्याच्या खाली लावते मी. आणि सर्व पूजा झाल्यानंतर सगळेजण खूप आग्रह करायला लागले, नाव घ्या नाव घ्या म्हणून. तर मी तुटकं मुटकं कुठून तरी यमक जुळवून एक नाव तयार केलं आणि बोलले.
गणपतीला नमस्कार करते वाकून, आशिषरावांसोबत प्रवेश करते, नवीन घरात प्रवेश करते मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन.
तर ऐक, माझं नाव घेऊन गेल्यानंतर त्यांना काय नावच सुचत नव्हतं. सगळेजण सांगायला लागले नाव घ्या नाव घ्या, ऐका.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे.
खडी साखरेचे खडे. त्यांचं नाव घेतो वास्तुशांतीच्या पुढे.
दामिनीचे नाव घेतो वास्तुशांतीच्या पुढे.
आता सर्व आवरल्यानंतर सगळ्यांचे गिफ्ट वगैरे सगळे देत होते, सगळे कॉंग्रॅच्युलेशन्स करत होते. त्याचे काही फोटोज मी टाकलेत. हे आमचे काही नातेवाईक आहेत ज्यांनी गिफ्ट्स आणले होते. ह्या माझ्या मम्मी मावशी त्यांनी माझी ओटी भरली होती. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि आमचं घर कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.